घुंगरू राहू द्या, घुंगरू.
माझं नाव चिमणाजी अ, लालू मुद्देवाड, राहणार भोकर, भोकर तालुका, नांदेड जिल्हा.
बरं. माळेगाव यात्रेला किती दिवसापासून येता तुम्ही?
मी नाही म्हणतं नान म्हणतं मी बारा वर्ष झालं नाही तर तेव्हापासून चालू आहे माझं.
बरं.
हो.
हे गाढवांचा बाजार म्हणून आपल्या नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे.
नांद हा.
पूर्ण महाराष्ट्राचे लोक इथे येतात.
हो.
ट्रॅक्टर लावून आम्ही नांगरून हे केले.
ते
सुविधा नाहीत माळेगाव.
हां हां काहीच नाही. हो हो बरोबर आहे, काहीच नाही.
बाई म्हणाली सुविधा नाहीत.
आम्ही येऊन ट्रॅक्टर लावले सगळं, पाणी विकत घ्यायला.
बरं.
हो, पाणी विकत घेऊन घ्यायला वीस रुपये डब्बा, पंचवीस रुपये डब्बा असं म्हणाले, ते ब- आणून टाकून घ्यायला
अच्छा.
साफ केलं सगळं आम्ही.
असं आहे. ट्रॅक्टर आणून लावून साफ हां साफसफाईचं नाही, सगळं आहे.
स्वच्छता पण नाही, साफसफाई नाही. कसं आहे, तुम्ही आता लहानपणापासून येताय येताय मागे माळेगाव कसं होतं, आता कसं आहे, काही बदल झाला का यात्रेमध्ये?
पहिले बदल झाला ना.
झालं नाही.
म्हणता कसं आहे माळेगावचा बदल म्हणता कसं आहे, गेल्या वर्षीचं जनावर जास्त आलं होतं, आमदा कमी आलं आहे जनावर, असं झालं आहे. दुसरं संख्या आहे कमी आहे थोडं.
गाढवांची संख्या कमी आहे आता सध्या. काय कारण बरं त्याचं?
ते शेतामधून सोयाबीन आणतात, गहू आणतात, ज्वारी आणतात, सगळंच आणतात. हां सगळं
आणतात, लाकडं आणतात.
आधुनिकरणामुळं गाढवांची संख्या कमी झाली आता असं तुमचं म्हणणं आहे.
हां. हो, असं आहे.
रेट ह्या वेळेस कसं आहे? गेल्या वेळेस मागे चांगलं रेट आहे.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे, बरं आहे. हो, चांगलं आहे, बरं आहे.
बरं. आता किती तुम्ही घेऊन आले इथे जनावर?
मी आणलो तर पन्नास पन्नास तीस पन्नास आणलो.
पन्नास पन्नास आणलेले आहेत.
हो.
आता हे सगळे विकून जातात ना?
विकून जातो.
मग इथून जाताना घेऊन जातात की तुम्ही नाही?
नाही, घेऊन जातो ना. आणि बारीक बारीक हो, पिले पिले बारीक बारीक घेऊन जाता, कलर कलर घेऊन आमच्या गावात नेऊन सोडून त्याला मोठ्या करता आम्ही.
म्हणजे फेरबदल करायचं, बदल करून घेऊन जायचं. हे तुमचं पारंपरिक व्यवसाय आहे, तुम्ही व्यवसाय म्हणून करताय की काय कामा कामामुळे हे घेताय तुम्ही?
परापरा व्यवसाय. हा, व्यवसाय म्हणूनच कर कामामुळे बी घेता, व्यवसायामध्ये बी करता, ते सगळंच करता. आम्हाला सगळं हे काम येते आमचं.
सगळं काम आहे.
हा, समाज आमचा वडराचे,
समाज कोणता तुमचा?
खलबते करता वडर.
वडराचे आम्ही.
अच्छा.
हो, वडराचे.
आता ते जाते खलबते असं म्हणत होते, त्याचा पण काळ गेलेला आहे आता.
हा, तेच आम्ही वडरामध्ये मग कसं का गेलं तर बी आम्ही याच्यावर कसं ते दगड आणता, त्याच्यावर याच्यामध्ये टाकता दगड, आम्ही वाहूनच करता दगडमध्ये असला आहे.
कसं आहे तुमचं उदाहरणार्थ?
हो.
घुंगरू राहू द्या, घुंगरू.